तेजस्वी घोसाळकर दहिसर प्रभाग 7 किंवा 8 मधून लढण्याची शक्यता आहे. तेजस्विनी घोसाळकरांनी 1 नंबर वॉर्डमधून लढण्याची तयारी होती, मात्र वॉर्ड क्रमांक 1 मध्ये आरक्षण पडल्यानं तेजस्वी घोसाळकर यांनी निवडणूक नाही लढणार असं जाहीर करून टाकलं होतं. पण आता तेजस्वी घोसाळकर ॲक्टिव्ह मोडवर आला असून प्रभाग क्रमांक 7 मधून कार्यक्रम घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याला त्या उपस्थित होत्या.
घोसाळकर साहेबांनी, अभिषेकनी इथे खूप सारं काम केलं होतं. म्हणजे हा एक प्रभाग आमच्या घरातलं आहे, त्यामुळे आता हा प्रभाग ओपन झाल्यामुळे आम्ही काम करत होतो. आता तर आपण ओपन काम करू शकतो आणि असे गेम खेळू शकतो. कारण जेव्हा अभिषेक इथे नगरसेवक होते तेव्हा असे प्रोग्राम खूप होत होते. आता परत ही सुरुवात झालेली आहे आणि अभिषेकची एक स्वप्न आहे, ते आपण स्वप्न सगळे एकत्र साकार करूया.